जय गणेश मित्रांनो, हा आहे आपले 11 दिवस बाप्पाचे या सिरीजचा पहिला व्हिडिओ. तर पहिल्याच दिवशी मी माझ्या मित्रांसोबत गेलो ते या लालबाग परळमधल्या बाप्पांचे दर्शन घ्यायला. सर्वात पहिलं लोअर परेलला उतरून करी रोड करत गेलो ते या 22 फूटवाल्याचे दर्शन घ्यायला. यावेळी गणेश गल्लीच्या बाप्पाला चक्क रामेश्वर मंदिराचा देखावा साकारण्यात आला आहे आणि यावेळेस बाप्पाची ही मूर्ती काहीशी 90च्या दशकातील फील तुम्हाला करवून देईल अशी आहे. त्यानंतर आम्ही गेलो ते या राजा तेजुकायाच्या दर्शनाला. पुढे लालबागच्या राजाला नेहमीप्रमाणे लांबूनच साकडं घालून गेलो ते या काळा चौकीच्या महागणपतीचे दर्शन घ्यायला. पुढे अंगावर काटा आणणारा म्हणजेच चिंचपोकळीच्या चिंतामणीचे हे छत्रपती संभाजी महाराजांचे रूप तुम्हाला नक्कीच आवडेल. पुढेच तुम्हाला रंगारी बदक चाईचा गणपतीचे सुद्धा दर्शन होतील. इथे सुद्धा अगदी छान असा देखावा करण्यात आला आहे. आणि हो, इथपर्यंत आलाच आहात तर थोडंसं पुढे जाऊन या गिरणगावच्या राजाचे दर्शन घ्यायला विसरू नका. तर मग तुम्ही कधी येताय या गणपतीचे दर्शन घ्यायला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, ही व्हिडिओ जर आवडली असेल तर आत्ताच लाईक आणि शेअर करा आणि आपले 11 दिवस बाप्पाची ही सिरीज पाहण्यासाठी आत्ताच या पेजला फॉलो करा. धन्यवाद.